2009मध्ये वर्षाची सुरुवात गुरुवार या वाराने झाली होती, तेव्हा मला सुचलेली ही एक छोटीशी कविता. साई साई नामे झाली वर्षाची सुरुवात, माझ्या जीवनी भाग्य आज साईंचा हो वार. साई साई तुमच्या नावाचा गजर, नवीन वर्षाचा द्या आशीर्वाद आज. साई साई तुमची नावे किती घेऊ, नवीन वर्षाला तुमच्या चरणाशी येऊ. साई साई म्हणे द्या दर्शन हो मला, आले आहे मी तुम्हाला भेटायाला. साईंचे माझ्या गाव ते शिर्डी, त्यांच्या पदस्पर्शाने पुण्य झाली हो नगरी. साई साई नामे गोड करून हो घ्यावी, चुकले माकले माझे मला क्षमा ती हो व्हावी. साईराम.